अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी सुधा तुम्हा सर्वांचे आपल्या या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. आशा करते स्वामींच्या कृपेने सर्व स्वस्थ मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये अगदी सर्वजण रममाण असाल. मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक छान सुंदर असा लव ऑफ अट्रॅक्शनचा आपण एक छान उपाय बघणार आहोत. ह्या उपायाने तुमची जी काही इच्छा आहे ती अगदी कधीही पूर्ण न झालेली इच्छा, अशक्य कोटीची इच्छा अगदी 11 सेकंदमध्ये पूर्ण होणार आहे. असा हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, म्हणजे एका व्यतिरिक्त आणखीन दुसरी कितीही इच्छा असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही हा उपाय एकदा केला तरी देखील चालेल. तुम्ही तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय वारंवार केला तरी देखील उत्तम ठरणार आहे. हा उपाय कसा करायचा आहे म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. आता सर्वांच्या मनामध्ये एक शंका आली असेल की लॉ ऑफ अट्रॅक्शनने आपली इच्छा पूर्ण होते का? तर हो, नक्कीच. ज्या ठिकाणी पॉझिटिव्हिटी असते, ज्या ठिकाणी सकारात्मक भाव असतो त्या ठिकाणी सर्व काही पॉझिटिव्हच घडते. म्हणून अगदी मनाने आपण पॉझिटिव्ह विचार करून हा उपाय केला तर आपल्याबरोबर पॉझिटिव्ह अनुभव नक्कीच येतात. आपली जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होते. ज्या ठिकाणी श्रद्धा आणि विश्वास असतो आणि त्याचबरोबर पॉझिटिव्ह भाव असतो त्या ठिकाणी सर्व काही पॉझिटिव्ह होतं, सर्व काही छान होतं. बघा, आपण खूप सेवा करतोय, खूप उपाय करत असू, तोडगे करत असू, याचबरोबर आपण स्वामींची सेवा पण करत असतो, परंतु आपल्या मनामध्ये आपली इच्छा राखून आपण सेवा करत आहे आणि आपल्या मनामध्ये अगदी 100% आपल्याला विश्वास आहे की माझी ही इच्छा पूर्ण होणार आहे, स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करून देणार आहेत, तेव्हा त्या ठिकाणी आपली इच्छा नक्की पूर्ण होते. परंतु सेवा करत असताना आपल्याला काहीही विश्वास नसेल, विश्वास न ठेवता आपण जर फक्त सेवा केली तर त्या ठिकाणी आपली इच्छा कधीच पूर्ण होत नसते. म्हणून आपण जे काही करतो अगदी त्याच्यावरती 100% विश्वास आणि सकारात्मक पॉझिटिव्ह विश्वास ठेवूनच आपल्याला ही सेवा उपाय करायचे असतात. म्हणजे काय, तर आपण नेहमी सकारात्मक राहायचा, जेणेकरून आपल्याबरोबर नेहमी सकारात्मकच घडत असते. आता हा उपाय कोण करू शकते, तर हा उपाय अगदी कुणीही, स्त्री पुरुष, लहान मुलं मुली, वयोवृद्ध, अगदी कुणीही हा उपाय करू शकते. त्याचबरोबर हा उपाय अगदी छोट्यातील छोटी इच्छा किंवा मोठ्यातील मोठी इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण करू शकतो. आता छोट्यातील छोटी इच्छा म्हणजे काय, तर एखादी व्यक्ती आपल्याशी भांडलेली आहे आणि त्या व्यक्तीशी न म्हणजे व्यक्तीशी अबोला झालेला आहे, परंतु आपल्याला काही करमत नाही, म्हणून काहीही करून आपल्याला त्या व्यक्तीशी त्याचा अबोला तोडायचा आहे आणि ती व्यक्ती आपल्याशी छान वागावं असं आपल्याला वाटत आहे, तर तेव्हा देखील आपण ही सेवा, हा उपाय नक्की करू शकतो, जेणेकरून ती व्यक्ती आपल्याशी छान वागेल.
किंवा मग आपल्या नवरा बायकोमध्ये भांडण झालेलं असेल, आपलं नवऱ्याबरोबर पटत नसेल, बायकोचं बायकोचं नवऱ्याबरोबर पटत नसेल, नवऱ्याचं बायकोबरोबर पटत नसेल, तर त्या ठिकाणी नवरा बायकोमध्ये एकोपा येण्यासाठी, प्रेम राहण्यासाठी, प्रेम वाढण्यासाठी देखील ह्या ठिकाणी हा उपाय आपण हे करू शकतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोणत्याही वस्तूची गरज लागणार नाही आहे. अतिशय सोपा आणि साधा असा हा उपाय आहे. आपल्याला हा उपाय करण्यासाठी अगदी एक फक्त वहीचे पांढरं शुभ्र पान हवं आहे, पेज हवं आहे आणि एक निळ्या रंगाचा पेन पाहिजे. आपण पेज घेऊन त्या आपल्याला निळ्या रंगाच्या शाईने, पेनाने त्या पेजवर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे तशा प्रकारे एक बॉक्स म्हणजे आपल्याला एक स्क्वेअर चौकोन काढायचा आहे. त्या चौकोनच्या चारही कोण्याला आपल्याला 11 11 11 हा नंबर लिहायचा आहे आणि मध्ये तुम्हाला ज्या प्रकारे दिसत आहे 11 नंबर मी मध्ये लिहिलेला आहे आणि त्याच्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला पॉझिटिव्ह वेमध्ये लिहायची आहे. आता ह्या ठिकाणी मी लिहिलेलं आहे माझं लग्न ठरलेले आहे. इकडे तुम्ही लिहू शकता, तुम्हाला नोकरीची इच्छा असेल तर मला नोकरी लागलेली आहे तुम्ही असं लिहू शकता. माझा पार्टनर माझ्याशी छान वागत आहे असं तुम्ही लिहू शकता. म्हणजे A to Z XYZ तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला पॉझिटिव्ह सकारात्मक ह्याच्यामध्ये लिहायची आहे, म्हणजे ती प्रेझेंट टेन्समध्ये आपल्याला तुमची इच्छा लिहायची आहे. अशा प्रकारे त्या बॉक्समध्ये तुम्हाला ही इच्छा लिहून झाल्यानंतर ह्या बॉक्सची आपल्याला घडी घालायची आहे, या पेजची घडी घालायची आहे. ह्या पानाची घडी घालून झाल्यानंतर आपल्याला वरती ह्या पानाच्या घडीवरती आपल्याला 11 नंबर एक परत एकदा लिहायचा आहे मधोमध. बघा, घड्याळातील दुपारचा 11 वाजून 11 मिनिटांचा टाइम किंवा रात्रीचा 11 वाजून 11 मिनिटाचा टाइम हा अतिशय प्रभावी आणि महत्त्वाचा असतो. अगदी 11 वाजून 11 मिनिटांनी आपल्याला जी कोणती आपली इच्छा आहे ती आपण जर 11 वाजून 11 मिनिटांनी आपण मागितली म्हणजे युनिव्हर्सला बोलून दाखवली तर ती इच्छा आपली लवकरात लवकर पूर्ण होते. अगदी त्याच पद्धतीने हा उपाय आहे. 11 नंबर हा अतिशय प्रभावी असा नंबर आहे. तुमची जी काही छोटी इच्छा असेल ती नक्की 11 सेकंद 11 मिनिटांमध्ये नक्की पूर्ण होईल. मोठी इच्छा असेल तर ती इच्छा 11 दिवसांमध्ये नक्कीच पूर्ण होईल. त्याचबरोबर मोठ्यातील मोठी इच्छा देखील 11 दिवसांमध्ये पूर्ण होईलच, परंतु जर काही तुमची वस्तू एखादी हरवली असेल, ती सापडत नाही आहे किंवा मग तुमचं कोणाशी भांडण झालेलं असेल, त्या व्यक्तीने अबोला धरलेला आहे, त्याच्यासाठी तुमची इच्छा असेल त्या व्यक्तीने आपल्याशी बोलावी, अशी छोटी छोटी काही इच्छा असतील त्या नक्कीच 11 सेकंद 11 मिनिटांमध्ये नक्कीच पूर्ण होतील. नक्कीच तुमची जी काही इच्छा आहे ती नक्की पूर्ण होणारच आहे. त्याचबरोबर इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपण जी चिठ्ठी लिहिलेली आहे ती चिठ्ठीचं काय करायचं आहे, तर आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण झाल्याच्या नंतर ती चिठ्ठी घ्यायची आहे आणि एक कापूरचा तुकडा घ्यायचा आहे. कापूर जाळून घेतल्यानंतर कापरावरती आपल्याला ही चिठ्ठी जाळून घ्यायची आहे आणि म्हणजे ह्या चिठ्ठीची पूर्ण राख होईपर्यंत आपल्याला ही चिठ्ठी जाळायची आहे. म्हणजे आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणारच आहे आणि ती पूर्ण झाल्यानंतर नक्कीच युनिव्हर्सला ते कळतेच आणि ही पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ही प्रक्रिया करायची आहे. म्हणजे बघा, आपली जी काही इच्छा आहे, मग एकच इच्छा आपली असू शकत नाही, आपली भरपूर अशा इच्छा असतात. आपल्याला प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रत्येक वेळेस हा उपाय करायचा आहे. म्हणजे ज्या प्रकारे आपण उपाय केलेला आहे, एक पांढऱ्या रंगाचं पान घेऊन त्याच्यावरती चौकोन काढून त्याच्यावरती आपण ज्याप्रमाणे 11 11 लिहिलेली आहे आणि आपली इच्छा लिहिलेली आहे, अगदी त्या प्रकारेच आपली पूर्ण दुसरी इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी आपण हा उपाय वारंवार करू शकतो. नक्कीच हा उपाय करून बघा, अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तुमची इच्छा आहे ती पूर्ण होणारच आहे. फक्त इच्छा करताना, इच्छा व्यक्त करताना, इच्छा त्या पेजवर लिहिताना सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा. कोणतेही नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आणू नका. सकारात्मक भाव ठेवून ही सेवा करा, उपाय करा, नक्कीच तुम्हाला अनुभव, नक्कीच पॉझिटिव्ह अनुभव येईल. तर आजची माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण जर नवीन असाल या चॅनलवर, प्रथम आपला हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला जो अनुभव येईल तो अनुभव नक्की शेअर करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.